नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 17 मे 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याला 100 रुपयांपासून 2305 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे गावरान कांद्याचे एकूण 33,066 कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1601 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर 2 नंबर क्वालिटीचा कांदा 1001 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 100 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला 200 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.